आज आपण पुणे जिल्ह्यातील भुलेश्वर या एका ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळाला भेट देण्यासाठी इथं आलो. पहिले मंदिराच्या बाबतीत पहिल्यांदा त्याची मूळ भौगोलिक रचना किंवा ऐतिहासिक त्याला काही इतिहास लाभला आहे का आणि आत काय आपल्याला बघायला भेटेल हे थोडक्यात मी इथं सांगतो. तर पहिली गोष्ट भौगोलिक रचनेच्या बाबतीत सांगायची झाली तर भुलेश्वरच डोंगर रांगेवर हा किल्लाही आहे आणि भुलेश्वराचं मंदिरही आहे. समुद्र सपाटीपासून दोनशे पंधरा मीटर उंचीवरती हे स्थान आहे. पुण्यापासून एक्झॅक्ट त्रेचाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवरती हे स्थानावरती आपल्याला येता येतं. हा झाली भौगोलिक रचना. आता ऐतिहासिक संदर्भात जर मंदिराबाबतीत माहिती काढायची झाली तर maharashtraत अशी वैशिष्ट्यपूर्ण आणि वैभवशाली मंदिरं आहेत ज्याची परंपरा या maharashtraला लाभली आहे. तर पुणे जिल्हाही त्यात पाठीमागे नाही. तर पुणे जिल्ह्यातलं असलेलं एक वैशिष्ट्यपूर्ण वास्तुशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना असलेलं मंदिर म्हणजे भुलेश्वराचं मंदिर. असं म्हणतात की यादवांच्या काळात या मंदिराची रचना झाली. पण त्याला वेगळे थिसिस आहेत, म्हणजे जे मंदिरावरती असलेले काही शिल्प आहेत, काही ह्याचा खूण आहे की ज्याच्या आधारे यादव कालखंडाशी रिलेट करतं किंवा काही पुरावे सापडले असतील तर ते यादव कालखंडात निर्माण झालं असं म्हणतात. मूळ गाभारा जो आतला आहे तो पुढच्या बाजूलाच जे काही जीर्णोद्धार वेळी होत गेले. जीर्णोद्धार मग कुणाकुणाच्या काळात झाला तर मराठ्यांचे छत्रपती जे सातारा गादी चालवायचे छत्रपती शाहू महाराज, बाजीराव पेशवे यांच्या काळात या मंदिराचा वेळोवेळी जीर्णोद्धार झाला. तर जीर्णोद्धार करण्यासाठी मोठा हात होता तो ब्रह्मेंद्र स्वामी, जे धावडशीचे आहेत, त्या ब्रह्मेंद्र स्वामींनी इथं मोठं खर्च केला होता. जसं की काही नगरखाना आहे आणि काही बुरुज आहे, तर याचं बांधकाम त्या ब्रह्मेंद्र स्वामींनी केलं होतं. तर त्या काळात असे काही कागद सापडतात असे इतिहास संशोधक म्हणतात की एक लाख रुपये त्याला खर्च आला होता. तर तेवढंच केलं नाही तर त्यांनी इथं जवळपास आता येतात सरांनी सांगितलं यवत नावाचं गाव आहे, माळशिरस नावाचं गाव आहे, तर तिथं प्रोटेक्टली एक विहिरी आहे, तर त्या विहिरीवरती काम सुद्धा म्हणजे विहिरी निर्माण करणं असो, तिची दुरुस्त करणे असो, यावरही काम ब्रह्मेंद्र स्वामींनी केलं होतं. नंतरच्या काळात ऐतिहासिक घडामोडींच्या दरम्यान इथं किल्लाही निर्माण झाला होता. जसं की विजापूरचा जो आदिलशाह आहे त्याचा एक पराक्रमी मराठा सरदार होता मुरार जगदेव, हा मातब्बर होता. तर त्याने या इथं आदिलशहाच्या आदेशानुसार असेल किंवा तत्कालीन काही काळामुळे असेल, इथं दौलतमंगळ नावाचा किल्ला उभा केला होता. दौलतमंगळ आता ह्या प्रकारची एक प्रकारची गडी म्हणू शकतो आपण, गडी वजा किल्ला. जसा की शिरवळचा किल्ला माहित असेल लोकांना की शिरवळा एक भुईकोट किल्ला होता, तसाच किल्ला दौलतमंगळ. इथून सुद्धा म्हणजे पुण्यात जवळ इथला अल्ट्रा म्हणजे जे काही व्यवहाराचं काम चालायचं पुण्यातलं तर बऱ्यापैकी इथून चालायचं. तिथला अमीन असेल, कुठला कोण सरदार असेल, हवालदार असेल, तो इथून पुणे जिल्ह्याचं बऱ्यापैकी काम चाललं जायचं आदिलशहाच्या कालखंडामध्ये. मुरार जगदेव हा इतिहासात प्रसिद्ध आहे. नंतर त्याच्या बरीच प्रकरण झाली किंवा आपलं नाव असेल तर ते फोटोवर तो विषय वेगळा होईल. तर नंतरच्या काळामध्ये या मंदिरासंदर्भात असे दाखले मिळतात की दामाजी गायकवाड आणि पवार यांचं युद्ध झालं होतं आणि त्यात दामाजी गायकवाडचा विजय झाला होता. तर एक परंपरा आहे की मी एका युद्धात युद्ध विजय झाला आहे तर मी त्या मंदिराला एखाद्याला काहीतरी दान देईन, तिथे काय वस्तू अर्पण करेन. तर त्यांनी पंचवीस हजार रुपये नगद इथं अर्पण केले होते त्या कालखंडामध्ये. नंतरच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस चिमाजीअप्पा पेशवे कालखंड आला त्यावेळेस चिमाजीअप्पा ज्यावेळेस चिमाजीअप्पा वसईला गेले आणि वसईला पोर्तुगीजांशी मोठं युद्ध झालं होतं, तर तिथं त्यांनी त्या युद्धांमध्ये मोठा विजय मिळवला. तिथं त्यांना अनेक घंटा सापडल्या होत्या. त्या घंटा त्यांनी वेगवेगळ्या मंदिराला दान दिल्या होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी दान केल्या होत्या. तर ते इथं आले होते, इथंही त्यांनी काय गोष्टी दान केल्या. तर त्यावेळेस नक्की सांगू शकत नाही, पण डॉक्युमेंट काय काय म्हणतात की एकशे पंचवीस रुपये नगद आणि पंचवीस सोन्याच्या पुतळ्या त्यांनी या भुलेश्वराला अर्पण केल्या असं म्हणतात. म्हणजे कागद असेल, मला तो आत्ता माहित नाही, पण मी आता काय रेफरन्स अभ्यास केल्यानंतर त्यात एक रेफरन्स सापडला. तर अशा वेगवेगळ्या कालखंडात दानं दिली गेली, मंदिराची रचना होत गेली आणि हे मंदिर उभं राहिलं. आता मंदिराच्या स्वच्छतेबद्दल जर बोलायचं झालं तर मॅडम आज सांगतील, ठराविक जो अभ्यास मी केला त्याबद्दल सांगतो. वैशिष्ट्यपूर्ण शिल्पासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. उदाहरणार्थ सुरसुंदरी किंवा ज्या काही स्त्रियांच्या आकृती मंदिरात आत गेल्यानंतर कोरलेल्या आहेत चारी बाजूला, त्यात वैशिष्ट्यपूर्ण अशा मूर्ती आहेत. जे एका बाजूला मृदंग घेऊन ते वाजवणारी एक सुरसुंदरी किंवा स्त्री रूपातली ती शक्ती आपल्याला तिथं दिसते. दुसऱ्या बाजूला आरशात स्वतःला प्रतिबिंबित आपले केस जटा किंवा केस आहेत ते नीट करणारी एखादी वेगळी वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याचबरोबर महाभारतातले काही शिल्पपट इथं कोरलेले आहेत. त्यात प्रामुख्यानं आपल्याला सगळ्यांना प्रसंग तो माहिती आहे, जसा की द्रौपदीचा स्वयंवराचा जो दरबार भरवला गेला होता, अर्जुन त्या दरबारात आला होता आणि त्यानं तो मत्स्यभेदन केलं होतं, मत्स्याचा डोळा जो मारला होता ते खाली पाण्यात बघून, तर त्याच्या संदर्भातलं एक शिल्प कोरलं होतं. त्यात डीप सांगायचं म्हटलं तर त्याच्या दोन्ही बाजूला असंच दाखवलेला आहे दरबार वगैरे भरलेला, तर एका बाजूला ते छोटे छोटे आकृती आहेत, मग ते ओळखायचे कसे, तर ते एका बाजूला साधू बसलेले आहेत. साधू का, तर त्याच्या बाजू आजूबाजूला कमंडलू छोटे छोटे ठेवलेले आपल्याला तिथे बघायला मिळतील. मग राजाचा असेल तर त्या राजाचा डिपार्टमेंट असलेला वेगळा भाग आपल्याला तिथं बघायला मिळते, कोण कुठे उभं राहिला, असे छोटे छोटे व्ह्यूज आहेत ते तिथं आपल्याला बघायला मिळतील. अजून असं वाचण्यात आलं सर्च करताना की भीमाचं एक शिल्प आहे जे हत्तीला धरून फेकतोय, अशा प्रकारचं शिल्प सुद्धा या मंदिरात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अजून एक शिल्प आहे जे महाभारतातलं मोठं युद्ध झालं आणि पितामह भीष्म यांना शरपंजरी पडले, म्हणजे बाणांचा मारा त्यांच्यावर झाला, ते शरपंजरीवर झोपलेले आहेत वगैरे, अशा प्रकारचं हे काही शिल्प ते वाचण्यात आलं टेक्निक्समध्ये, तर तेही शिल्प या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर maharashtra त जी काही मंदिर आहे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे, त्याला इतिहास लाभलाय, भौगोलिक रचना लाभली आणि त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण शिल्प लाभलेले आहे. जसं की आता मॅडमनी सांगितलं होतं आपल्या दोन तीन वेळा सांगितलं की चौसष्ट योगिनी म्हणजे देवाचीच शक्तिरूप असलेली काही शिल्प इथं आहेत. सगळ्यात वेगळं असलेलं शिल्प म्हणजे विनायकी, म्हणजे गणपतीचं शक्ती स्वरूपातलं विनायकी, त्याला वेगवेगळ्या लंबोदरी वगैरे अशा वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं. तर असे वेगवेगळे महेश्वरी आहे, लंबोदरी आहे, तर प्रत्येकाचे ती शिल्प कोरलेले आहेत आणि खाली त्यांची वाहनं सुद्धा आहेत. वाहनं म्हणजे ते कुठले वाहन वापरायचे, म्हणजे जसं काय गणपतीचं उंदीर वाहन आहे तसं त्या विनायकीचं उंदीर असलेलं आपल्याला बघतो. महेश्वरी म्हणजे पार्वतीच्या रूपात म्हणतो किंवा शिवाचं शक्तिरूप म्हणून ओळखतो, तर खाली ते नंदीचं शिल्प आहे. तर अशी वेगवेगळी शिल्प आणि मोठा इतिहास मराठ्यांच्या दृष्टीनं असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या दृष्टी असेल, तो ऐतिहासिक, धार्मिक आणि वैशिष्ट्यपूर्ण असा संपूर्ण भाग असलेला आणि किल्ल्याच्या पराक्रमाच्या दृष्टीने किल्ल्याचा भाग असलेला हे भुलेश्वराच्या मंदिराला आपण इथं भेट देणार आहोत. मी तुम्हाला इतिहास सांगितला, बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आता मॅडम आपल्याला इथं काहीतरी सांगतील त्यांच्याबद्दल आणि किंवा आत गेल्यानंतर त्याच्याबद्दल.
ज्या- ज्यांच्या हातामध्ये वादन म्हणजे काही शस्त्र हे काय म्हणतात वाद्य असतात त्यांना गंधर्व म्हणतात. ज्यांच्या हातामध्ये माळ असते पुरुषाच्या त्याला विद्याधर म्हणतात. हा, आणि अप्सरा लगेच कळतेच स्त्री रूपातली असते, त्यामुळे त्याच्यामुळे हे इथं का कोरतात, खाली का कोरतात, पातळी आहे प्रत्येकाची. खालच्या बाजूला माणसाची अंकन असतं, मधल्या बाजूला कायम गंधर्व किंवा विद्याधर किंवा अप्सरांचं अंकन असतं, टॉपला देवता असतात सगळ्या. तर प्रत्येकाचं स्थान ठरलेलं आहे प्रत्येकाचं. ठीक आहे. इथं ते हे कासव म्हणजे तुमचे जे काही मोह आहे, माया आहे, तुमच्या डोक्यातले जे काही विकार आहेत, हा षड्रिपू ज्याला म्हणतात, ते आत घेऊन तुम्हाला आत जायचं देवात.
षड्रिपू म्हणतो आपण.
ठीक आहे. तुमचं जे काही भावना आहेत, क्रोध आहे, मोह आहे, मत्सर आहे, हे तुम्ही तुमचं मिटून घ्यायचं आहे. तुम्ही आत घ्या. तर कासव त्याचे डोकं आणि पाय आत घेतो, त्याप्रमाणे तुमचे सगळ्या भावना आवरून तुम्हाला मंदिरात जायचं आहे. म्हणून तसं ते प्रतिकात्मक आहे. इथले स्तंभ बघा, फक्त इकडे बघा, स्तंभांची त्यांनी रचना अशी केलेली आहे. खाली चौकोनी असतो बऱ्याचदा बऱ्याचदा, त्यानंतर तो वर्तुळ वर्तुळाकार असतो मधल्या भागात किंवा मंदिराच्या मधल्या भागात. त्यानंतर मध्ये चौकोनी असतो. चौकोनी असेल तर तिथं मूर्ती असतात. जर राजसत्ता पैसेवाली असेल तर मूर्ती जास्त असते. आणि युद्धामध्ये त्याचा कालखंड केला असेल, पैसे फार नसतील, अधिकार कमी कालखंड असेल तर प्लेन असतं मंदिर, कारण त्याला ते कर्णदेवी दिला असतो किंवा ते कारागीर दिला असतो. ठीक आहे. त्याच्यामुळे इथे पण कोरताना त्यांनी प्रत्येक खांबात पण हा अखंड स्तंभ आहे का?
जॉईंट आहे रे तो.
स्तंभ जॉईंट आहे, कळतोय पण नाही कळत आहे.
हो, दिसतंय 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 जॉईंट.
पण जॉईंट कसा केला असेल, काय मध्ये टाकलं माहिती आहे?
वगैरे.
वाचलंय त्याच्यामध्ये काही?
हो.
लॉकिंग सिस्टीम आहे.
Locking locking lock lock lock.
नाही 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 लॉकिंग सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये काही दगड वापरलं नाही.
त्याला मध्ये असे गोल होल वगैरे असतात त्याला, साईड साईडनी खाचा खाचा असतात त्याला.
हा खाचा म्हणजे एक दगड असा असेल तर दुसरा दगड असा असेल.
खाचा.
हा हा लॉकिंग सिस्टीम केलेली आहे दगडाला, त्याच्यामुळे एकावर दगड रस्तावर त्यांची काळजी घेतली.
लॉकिंग.
कोरताना त्यांनी किती बारीक कोरलंय, तुम्ही हात लावून घ्या. इथं इथं बघितलं काय कसं कोरीव काम करताना जॉईंट तिकडे आहे, जॉईंट तिकडे आहे, पण ते कळत नाहीये.
होल आहे पूर्ण सापड मध्ये.
ठीक आहे, पण ते कोरताना यांनी अतिशय काळजी घेतलेली आहे. त्यानंतर मागे या, पुढे या, हे पण या मंदिराचं. ठीक आहे. स्तंभांच्या वरती काही मूर्ती आहेत, चार भगवंतात, चार स्तंभ आहेत, मेन स्तंभ. तिथे वर अशा एक मूर्ती आहेत, अशा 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 तऱ्हेच्या.
झोपलेलं.
हा, त्याला शब्द आहे, लिहून घ्या, त्याला भूत म्हणतात किंवा कीचक म्हणतात, भारवाहक त्याला म्हणतात.
यक्ष पण असतात ना
यक्ष असतात जनरली. यक्ष म्हणजे तो संकल्पना आहे ती. भूत, भूत बाजूचं नाही, हे कुठे असू शकतो, पण इथं असताना बाजूला आहे, त्या मेन खांबाला आहे.
बाजूचे चार खांब.
त्याला भूत म्हणतात, कीचक म्हणतात किंवा भारवाहक म्हणतात. म्हणजे जणू काही हे मंदिर आम्ही तोडून बनवलेलं आहे अशा या पोझिशनमध्ये ते उभे आहेत. त्यांना किती हात आहेत?
चार.
चार हात आहेत त्यांना. त्यांच्या कानातले त्यांचे दागिने बघितले का किती कोरले व्यवस्थित, किती दिसते का?
हो, इथं आहे ना.
तिथे तिथे आहे, तिथे आहे का?
इकडची व्यवस्थित आहे अख्खी पूर्ण.
हे पण तुटले, तुटलं.
ते कानातलं कुंडल वगैरे वरती नसते का?
कानातला जे कुंडल आहे ते अखंड आहे, तोडलंय त्यांनी, ते दिसतंय असं आरपार टाकलं मग आतलं हे दिसतंय.
अखंड आहे पूर्ण, मध्ये होल आहे त्याच्या. आरपार आहे.
तसं ते लहान लहान पण आहे बघा वरच्या बाजूला, हे पण महाराष्ट्रातच वरच्या आहे. त्याच्यामुळे हे जे खांब आहे स्पष्ट, हा इथला खांब आहे.
किती वरची दगडी. हा.
हा या खांबाच्या वरती ब्रॅकेटच्या इकडे नाग आहे उलटा, असा असा फणा आहे बघा.
बाहेर.
हा.
हा असा अनेक ठिकाणी आहे. खांबावर वरती उलटा फणा आहे असा. हा उलटा फणा ही यादवांची खूण आहे. असं जर तुम्ही कुठे बघितली खांबावर खूण तर ती यादव काळातलं temple आहे. तुम्ही डोळे मिटून
हा, कारण यादवकालीन जे दरवाजे वगैरे असतात त्यावर पण नाग शिल्प असतं साईडला, उलटे नाग असतात, बाहेरच्या साईडला पण असते.
उलटा असतो, ते कधी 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 बाहेर पण असतं. ठीक आहे. त्यानंतर बाहेर पोर्च असतो, म्हणजे अर्धमंडप असतो, आणि त्यानंतर नंदी मंडप असतो. इथं तो पोर्च दिसत नाहीये, त्याच्यात इथं अर्धमंडप कदाचित या भागात असतील, उजवीकडे डावीकडे. त्याला पोर्च म्हणतात, त्याला भद्र म्हणतात शब्द, अजून एक शब्द आहे, ते असतात. कधी कधी एक गाभारा असतो, कधी कधी तीन गाभारे असतात, कधी कधी दोन गाभारे पण असतात.
तीन तीन असतात,
ते कारण का, तर त्या राजाला तो देवता कुठली त्याला पूजायची आहे, ज्याने बांधले मंदिर त्याच्यावर अवलंबून असतं.
दोन
जसं खिद्रापूरला मी म्हणते, खिद्रापूरला शंकराचं मंदिर खूप सुंदर सुंदर आहे, पण तिथे जैन temple पण सेम तसंच सुंदर बघायला, ते लोक बघायला जात नाहीत. आणि तो राजा हिंदू होता, पण त्याची जी राणी होती ती जैन होती, त्याच्यामुळे तिने सेम त्याने सेम मंदिर बांधलं, पण त्याच्यामध्ये पार्श्वनाथाची मूर्ती आहे आणि इथं शंकर आहे.
हे कारखानदारी आहे.
त्यामुळे बांधकाम हे आता हे नवीन बांधकाम आहे. मंदिर पडू नये म्हणून नंतरच्या काळामध्ये पेशव्यांनी किंवा काही नंतरच्या काळात काही सरदारांनी ही बांधकामं केली आणि याला आधार दिला की जे मूळ मंदिर पडू नये म्हणून. जेव्हा सभामंडप असतो त्यातली जी ही बाहेर एक शिळा चौकोनी किंवा गोल असते, हे तर हा रंगशिळा म्हणतात तिला. ही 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 इथं चौकोनी आहे का? ही चौकोनी आहे.
नाही,
हा ही पूर्ण चौकोनी आहे, याला रंगशिळा म्हणतात. पूर्वीच्या काळी गावामध्ये जेव्हा मंदिर असायचं ते समाज मंदिर म्हणून वापरलं जायचं. समाजातल्या अनेक लोकांनी एकत्र येऊन तिथे कार्यक्रम करावे किंवा हे सेंटर ऑफ अट्रॅक्शन. तुम्ही इथं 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 बसून तुम्ही गाणं म्हणू शकता, नृत्य देवाच्या पुढे करू शकता, काही रंगभोग अंगभोग असतील देवाचे, काही संस्था असतील, ते इथं इथं बसून ते करायचे. आणि इथून बऱ्याचदा गावाचा एक कंट्रोल पण असायचा, धार्मिक सामाजिक पण आपोआप व्हायचा तो, पण धार्मिक कंट्रोल तो इथून व्हायचा. इथले मंदिर बाहेरचे जे स्तंभ होते ते वेगळे होते, ते लहान आहेत, पण हा मुख्य मंडप असल्यामुळे मुख्य मंडपाचे स्तंभ पूर्ण वेगळे आहेत. तो चौकोन पूर्ण वेगळा दिसतोय,
हो
नाग दिसतोय उलटा, फणी तिचे कानातले बघ त्याचे छान सुंदर आहेत, तिथं पण आहेत असे आतमध्ये पोकळ आहेत. त्यानंतर वरती जे छत आहे, याला शब्द आहे मंदिरशास्त्रामध्ये, याला म्हणतात वितान. छत्र जे वरचं छप्पर आहे हा आतली बाजू, त्याला काय म्हणतात वितान.
छत
करोटक वितान आणि वैद्यतान म्हणजे करोटक म्हणजे करवंटीसारखा आकार असलेला म्हणून करोटक वितान म्हणतात.
करवंटी साखर
आणि लिहून काही शब्द आहे तो काही नंतर तुम्हाला सांगेन मी, पण हे सगळीकडे असं तुम्हाला मंदिरात बघायला मिळणार नाही.
गीता
आणि ती वादन ना म्हणजे कोण शंख वाजवतोय, कोण पिपाणी वाजवतोय, कोण डमरू वाजवतोय, असं. मग ही सर्पशाखा, शाखा ती कुठली, ती पुन्हा कुठली?
या
फक्त तिथे खाली त्यांनी दोघे दोघींचं वाहन वेगवेगळं आहे. गंगा ही कासवावर असते आणि यमुना ही मगरीवर असते. आणि त्यामुळे बरोबरला तिथे खूप सुंदर मूर्ती आहे गंगेमध्ये, खूप मोठ्या मूर्ती आहे, अप्रतिम आहे. तर त्या मूर्तीचं तिथं पाणी म्हणजे काय की पुण्य कमळाणीने काही कलश घेऊन पाणी आलं होतं तिकडे, तर त्यामुळे आणि देवाची सेवा करायला आलेले आहे. हे गार्ड्स आहेत तिकडे. तिथे पुन्हा यमुना मगरीवर आणि गंगा ही आहे. ही भैरवाची मूर्ती आहे, भैरव आहे. बाजूला त्याचे केस आहेत तसे डेकोरेटिव्ह आहे, पण ते विस्फारलेले आहेत त्याच्यासाठी.
हा जटाधारी
आणि पुरुष आहे, त्याला हातापाय दिसत नाही, पण आम्ही त्याच्यावर ओळखतो की हा भैरव आहे. ठीक आहे, भैरव
भैरव.
भैरव भैरव वरच्या केश रचनेवरून, कुंडलावरून
ही हा आता पुन्हा हा पुरुष आहे, त्याला काय म्हणतात?
हो.
गंधर्व.
गंधर्व
माळ असते तर, फुलं असते तर विद्याधर. ठीक आहे, हे तोडलेले आहेत सगळ्या, या सगळ्या सुरसुंदरी आहेत.
हे शिल्प महाभारतातलं आहे. जसं की अर्जुनानं मत्स्यभेदन केलं, मत्स्याचा डोळा फोडला आणि एक शिल्प निर्माण झालं त्यातलं.
नाही विंचू आहे हा, बऱ्याच जी
थोडक्यात हा अर्जुन आहे, खाली पाणी असलेलं कुंड, वरच्या बाजूला तो बाण मारतोय.
हा
त्याच्या अलीकडे इथं असलेला काही साधू आपल्याला दिसतात. इथं साधू आहे, अशी दाढी, आणि इथं काही कमंडल आहे. त्या कमंडलाच्या रचनेनुसार आपल्याला कळते की या बाजूला साधू बसले, या बाजूला त्या घराण्यातील दरबारातील कोणी व्यक्ती असतील, राजघराण्यातील व्यक्ती असतील, त्या कोरलेला आहे. अजून एक शिल्प कोरलं जे महाभारत काळातील आहे. महाभारताच्या युद्धामध्ये भीष्म पितामहाला युद्ध झाला. त्या रणभूमीमध्ये एक शिल्प दाखवले गेले, जिथं स्वतः श्रीकृष्ण सारथ्य करतोय. श्रीकृष्ण सारथ्य करतोय. बॅक साईडला अर्जुन आहे, त्यानं मारलेले बाण आहेत. मध्ये योद्धे लढताना दिसत आहेत आणि बाण जाऊन लागतायत भीष्म पितामहांना. आणि भीष्म पितामह नंतर बराच काळ जिवंत होते, पण ते शरपंजरी होते, म्हणजे बाणाच्या शय्येवर झोपलेले होते. असं एक वेगळे शिल्प इथं पाहायला मिळतो.
त्याचप्रमाणे आपण इथं पाहू शकतो की अर्जुनाचा हा रथ कसा काय असू शकतो. तर अर्जुनाचं तर जी मूर्ती ती आपल्याला दिसत नाही, तर साईडला जे श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा रथ चालवला होता. त्यानंतर अर्जुनाच्या रथावरती जे हनुमान होते, हनुमानावरती जे भगत ध्वजावरती होते, त्याच्यावरनं आपण बघू शकतो की हा अर्जुनाचा रथ वगैरे होता.